पेठ तालुक्याची शिवसेना आढावा बैठक संपन्न. येत्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पेठ तालुक्याची शिवसेना आढावा बैठक करंजाळी गणातील येथील गांगुडबारी येथे झाली. दिंडोरी लोकसभा संपर्क प्रमुख माननीय सुनील पाटील, जिल्हा प्रमुख माननीय भाऊलाल तांबडे, माजी आमदार धनराज महाले, महिला आघाडी जिल्हा प्रमुख श्रीमती मंगलाताई भास्कर, नाशिक कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक भास्कर शेठ गावित या प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत बैठक झाली आहे. यावेळी उपस्थित पेठ तालुका प्रमुख पद्माकर कांबडी, दिंडोरी तालुका प्रमुख अमोल कदम, उपजिल्हा प्रमुख धर्मराज चौधरी, दिंडोरी पेठ विधानसभा प्रमुख अतुल वाघ, पेठ महिला आघाडी तालुका प्रमुख राधाबाई राऊत, तसेच पेठ तालुक्यातील जिल्हा परिषद गट व गणातील शिवसैनिक पदाधिकारी, महिला आघाडी, युवा सेना पदाधिकारी, अंगीकृत संघटनेचे पदाधिकारी, शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ऑक्टोबर महिन्यात होऊ घातलेल्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, नगरपंचायत निवडणूक संदर्भात हे आढावा घेण्यात आला. महायुतीनं निवडणूक लढायच्या की स्वतंत्र निवडणूक लढायची हे आपली पक्षाचे वरिष्ठ नेते मंडळी ठरवतील, परंतु आफिल गाफील न राहता आपण पण आपल्या शिवसेना पक्षाच्या वतीनं उमेदवार चाचपणी करून ठेवावी लागेल. पक्षातील सर्व प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी सतर्क राहावं असा आदेश शिवसेना जिल्हा प्रमुख भाऊलाल तांबडे साहेब यांनी दिला. मुसळधार पाऊस पेठ तालुक्यात पडत असताना सुद्धा लोकांनी बैठकीसाठी चांगली उपस्थिती दाखवली.
उपस्थित आहे आणि उपस्थित असताना खरंच त्याच्या चेहऱ्यावर पण असं वाटत नाही का, म्हणजे दिसतंय आपल्याला खरोखर एक आपल्या पक्षाच्या बाबतीत एक आस्था आहे त्याचा का आम्हाला न्याय मिळू शकतोय. आणि दुसरी गोष्ट जे मान्य सन्माननीय शिंदे साहेब आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री हे कसे मुख्यमंत्री होतील, खरोखर त्यांनी जे मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिला निर्णय जो आहे एसटीचे जवळजवळ 118 लोक हे पवार साहेबांच्या बंगल्यावर त्यांनी गेल्यामुळे त्यांना, शरद पवार साहेबांच्या बंगल्यावर गेल्यामुळे त्यांना डिसमिस करून टाकलं. आज 118 लोक हे महाराष्ट्र राज्याचे, त्याच्यामध्ये 3 योद्धे पेठ आगाराचे होते साहेब. नाशिक जिल्ह्यात, नाशिक विभागामध्ये 13 डेपोमध्ये तीन कर्मचारी हे पेठ आगाराचे होते साहेब. खरोखर एखाद्या प्रवाहामध्ये जातो एखादा माणूस लटकला जातो, परंतु सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब जेव्हा मुख्यमंत्री झाले 118 लोक गावदेवी पोलीस स्टेशनला त्यांनी आदेश देऊन टाकलं का 118 लोक कामावर घेतले साहेब. पहिले टाळ्या वाजवा खरोखर असे, म्हणजे हे जे मुद्दे आहेत खरोखर तो नाथांचा एक नाथ आहे. खरोखर आपण जे विचार केला पाहिजे का सर्वसामान्याचा माणूस, आणि आजपर्यंत कोणता मुख्यमंत्री होता बघितलं नाही, परंतु जो निर्णय जे घेतले ते मुख्यमंत्री असताना निर्णय घेतले महाराष्ट्र राज्यासाठी. पहिली योजना ही लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, त्या योजनेला विरोध होता, परंतु त्याला न डवकवता साहेबांनी जो निर्णय घेतला, बोललं ते तोललं पाहिजे. साहेबांचा एकच खरोखर शिंदे साहेबांना मनापासून धन्यवाद देतो. आणि असं जे सदस्य नोंदणी साहेबांनी सांगितलं, खरोखर घराघरापर्यंत कार्यकर्ता पोहोचला पाहिजे. जिल्हा अध्यक्षांनी सूचना केलेल्या आहेत. साहेबांचा निर्णय जे एकच नाही, लाडकी बहीणच नाही, तर एसटी प्रवासामध्ये सर्व महिलांना, या लाडक्या बहिणी त्याच्या लाडक्या महिलांसाठी एसटी प्रवास भाड्यामध्ये महिला सन्मान योजना म्हणून साहेबांनी घोषणा केली. खरोखर आहे, जो माणूस आपल्यासाठी आहे त्याच्या आपण असलो पाहिजे. कोणी काही कोणते कार्यकर्ते येतील, कोणी काही सांगतील, परंतु आपल्याला कळतं कोणी दिलं काय दिलं याचा विचार केला पाहिजे आपण. त्याचप्रमाणे
24 न्यूज लाईव्ह प्रतिनिधी श्री धर्मराज चौधरी, पेठ.